नमस्कार. मुंबईत विशेषतः गुरुवारी तुम्ही कधी दादर स्टेशनजवळ गेला असाल तर स्वामी समर्थ मठाबाहेरची ती मोठी रांग नक्की पाहिली असेल.
हो, प्रचंड गर्दी असते.
अगदी. अनेकांना हे ठिकाण खूप ओळखीचं आहे, जवळचं आहे. पण एक प्रश्न मनात येतोच, स्वामी समर्थांनी तर 1878मध्ये देह ठेवला आणि हा मठ
1910 साली.
हो, 1910 साली स्थापन झाला, म्हणजे तब्बल 32 वर्षांनी. तरीही याला मूळ मठ असं का म्हटलं जातं, हा प्रश्न अनेकांना पडतो.
बरोबर आहे. हे कोडं आहे खरं तर.
आज आपल्याला जी माहिती मिळाली आहे, म्हणजे जी उपलब्ध साधनं आहेत, त्या आधारे आपण याच कोड्याचा उलगडा करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच.
दादर मठाच्या स्थापनेमागे नक्की काय घडलं आणि त्याला मूळ मठ म्हणून ओळखण्यामागचं नेमकं कारण काय, हे समजून घेण्याचा आपला आजचा मानस आहे. चला तर मग या माहितीत जरा खोलवर जाऊया.
हो, नक्कीच. या मठाची स्थापना केली बाळकृष्ण महाराजांनी आणि त्यांची गोष्ट असं की नाही मोठी रंजक आहे.
अच्छा.
अगदी लहानपणी म्हणजे ते त्यांच्या आजीमुळे स्वामीनामाकडे ओढले गेले. त्यांची आजी स्वामींची खूप मोठी भक्त होती. तिला स्वामींचं प्रत्यक्ष दर्शनही घडलं होतं असं म्हणतात.
अरे वा.
आणि लहान बाळकृष्ण नकळतपणे आजीबरोबर नामस्मरण करायचे.
इतक्या लहान वयात इतकी ओढ! पण असंही ऐकलंय की पुढे जाऊन त्यांचा या सगळ्यावरचा विश्वासच उडाला होता. हे कसं काय झालं?
अगदी बरोबर. मोठे झाल्यावर ते पूर्णपणे नास्तिक झाले. हो, आणि त्या काळात हे खूपच धक्कादायक मानलं जायचं. साहजिकच घरचे लोक काळजीत पडले.
हो ना.
मग त्यांनी विचार केला की बाळकृष्णांना जांभूळवाडीला न्यायचं. तिथे तात महाराज आले होते.
तात महाराज हे स्वामींचे मोठे भक्त म्हणून ओळखले जातात, बरोबर?
अगदी. तर बाळकृष्णांची आणि त्यांची थेट भेट नाही झाली सुरुवातीला.
अच्छा.
बाळकृष्णांच्या चुलत्यांनी तात महाराजांना यांच्याबद्दल सांगितलं. तात महाराजांनी सगळं ऐकून घेतलं आणि डोळे मिटून एक निरोप दिला.
काय निरोप?
त्यांनी सांगितलं, त्याला सांग, तू जरी आत्ता माझ्या महाराजांना ओळखत नसलास तरी तुझ्या लहानपणी घराच्या छतावर बसून कुल्ह्याला चटके लागेपर्यंत केलेलं नामस्मरण माझे महाराज विसरलेले नाहीत.
अरे बापरे, हे तर फक्त बाळकृष्णांनाच माहीत असणार ना?
अगदी बरोबर. हा निरोप ऐकून बाळकृष्ण महाराज अक्षरशः हादरले, कारण छतावरच्या त्या नामस्मरणाबद्दल फक्त त्यांना आणि स्वामींनाच माहिती होतं.
विश्वास बसणार नाही.
यानंतर ते तात महाराजांना भेटायला गेले. पण तरुण रक्त आणि नास्तिक विचार, त्यामुळे त्यांनी सुरुवातीला खूप वाद घातला.
हो हो.
देवाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उभं केलं.
मग हा टोकाचा नास्तिक विचार बदलला कसा? काहीतरी विशेष घटना घडली असणार.
हो, घडली. एक दिवस तात महाराजांनी त्यांना भुलेश्वरच्या देवळात नेलं आणि तिथल्या अष्टभुजा देवीसमोर उभं करून सांगितलं, बघ काय सांगते ती तुला.
आणि
म्हणतात की त्या देवीचं ते अक्राळ विक्राळ रूप पाहून बाळकृष्ण महाराज प्रचंड घाबरले.
बापरे.
आणि तात महाराजांचे पाय धरून म्हणाले, मला इथून बाहेर काढा, देव आहे. मग त्यांनी देवीला नमस्कार केल्यावर म्हणे तिने सौम्य रूप धारण केलं.
अविश्वसनीय.
या प्रसंगानंतर बाळकृष्ण महाराजांमध्ये आमूलाग्र बदल झाला. ते स्वामींचे निस्सीम भक्त बनले आणि तात महाराज त्यांचे सद्गुरू झाले.
काय विलक्षण प्रवास आहे हा! म्हणजे आधी टोकाची भक्ती, मग टोकाची नास्तिकता आणि पुन्हा इतकं समर्पण. पण इथून दादर मठाच्या स्थापनेपर्यंतचा प्रवास कसा झाला?
तर स्वामींनी देह ठेवल्यानंतर बरीच वर्ष उलटली होती, तेव्हा बाळकृष्ण महाराजांना दृष्टांत झाला.
दृष्टांत?
हो, की अक्कलकोटला त्यांच्यासाठी पादुका ठेवल्या आहेत आणि त्यांनी त्या घेऊन जाव्यात.
म्हणजे थेट स्वामींचाच आदेश मिळाला त्यांना.
हो, आणि त्याच वेळी गंमत म्हणजे अक्कलकोटच्या वटवृक्ष देवस्थानाचे प्रमुख होते ज्योतिबा पाध्ये म्हणून.
अच्छा.
त्यांनाही स्वामींनी स्वप्नात दृष्टांत दिला की बाळकृष्ण नावाचे गृहस्थ पादुकांसाठी येतील, त्यांना त्या द्याव्यात.
कमाल आहे. म्हणजे दोन्ही बाजूंना संकेत. पादुका सापडल्या कशा आणि या पादुकांचे एवढं महत्त्व काय आहे?
बाळकृष्ण महाराज अक्कलकोटला पोचल्यावर ज्योतिबा पाध्ये यांनी त्यांना थांबवायला सांगितलं. काही दिवसांनी अक्कलकोटचा जो प्रसिद्ध वटवृक्ष आहे ना, त्याच वृक्षाखाली एका जुन्या खाटेवर स्वामींची लंगोट, काही वस्त्र आणि त्या दिव्य पादुका सापडल्या.
हो हो. तिथे वटवृक्षाखाली?
हो, आणि दत्त संप्रदायात, विशेषतः स्वामी समर्थांच्या परंपरेत पादुकांना स्वतः गुरूंचं स्वरूप मानलं जातं.
बरोबर.
त्या त्यांच्या अस्तित्वाचं, त्यांच्या ऊर्जेचं प्रतीक असतात. ज्योतिबांनी त्या पादुका बाळकृष्ण महाराजांना सुपूर्द केल्या.
अच्छा, म्हणजे ह्या त्याच पादुका आहेत ज्या स्वामींनी स्वतः वापरल्या होत्या, मूळ पादुका?
अगदी बरोबर, त्याच मूळ पादुका. त्या घेऊन बाळकृष्ण महाराज मुंबईला परत आले. त्यांनी दादरमध्ये एक बंगला भाड्याने घेतला.
दादरमध्ये?
हो, तो बंगला तेव्हा भूत बंगला म्हणून ओळखला जायचा. तिथे कोणी राहायला तयार नसे.
अरे देवा!
तिथेच 1910 साली बाळकृष्ण महाराजांनी ह्या पादुकांची स्थापना केली आणि कायम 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 असे उद्गार काढले. आज त्याच भूत बंगल्याच्या जागी हा भव्य दादर मठ उभा आहे.
आता सगळा उलगडा होतोय हळूहळू. म्हणजे मठाची इमारत भले 1910 साली बांधली गेली असेल,
पण त्याचं मूळ असणं हे स्वामींच्या दृष्टांतावर आधारित आहे, त्यांच्या थेट आदेशावर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथे स्थापित असलेल्या स्वामींनी स्वतः वापरलेल्या मूळ पादुकांवर अवलंबून आहे.
अच्छा.
मठाची स्थापना ही स्वामींच्याच इच्छेने आणि आशीर्वादाने झाली, म्हणून हा मूळ मठ. म्हणूनच तिथे दोन गाभारे आहेत, एक मुख्य गाभारा आणि दुसरा जिथे या मूळ पादुका चांदीच्या पेटीत ठेवल्या आहेत. त्यांचं दर्शन फक्त गुरुवारीच घेता येतं.
तर हे आहे दादर मठाच्या मूळ असण्यामागचं खरं रहस्य. स्थापनेची तारीख किंवा वर्ष इतकं महत्त्वाचं नाही, तर त्यामागचा दैवी संकेत आणि प्रत्यक्ष स्वामींच्या पादुकांची उपस्थिती यामुळे त्याला हे अद्वितीय स्थान मिळालं आहे.
अगदी बरोबर.
आणि अर्थातच बाळकृष्ण महाराजांचा स्वतःचा तो विलक्षण प्रवास, बाळपणीची ती उत्कट भक्ती, मग टोकाची नास्तिकता आणि पुन्हा स्वामी कृपेने परतून येणं, हा सुद्धा या मठाच्या कथेचा एक अविभाज्य आणि तितकाच रंजक भाग आहे.
हो, नक्कीच. आणि त्यांच्या कथेवरून एक विचार मनात येतो की नाही, कधी कधी श्रद्धेपासून असं दूर जाणं आणि मग पुन्हा तिच्याकडे परत येणं हा प्रवास खरंच अधिक गहन, अधिक अर्थपूर्ण आध्यात्मिक नातं निर्माण करतो का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
पिढ्यानपिढ्या किंवा अगदी आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर सुद्धा आपली श्रद्धा, आपली भक्ती कशी बदलते, कशी प्रकट होते, यावर खरंच विचार करायला हवा. अशा उलट प्रवासातून आध्यात्मिक संबंधांचं कोणतं वेगळं स्वरूप आपल्यासमोर येत असेल, एक विचार म्हणून हे ठेवायला हरकत नाही.